शिवराय मित्रांनो, पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता हा राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा अडचण आहे की माझा हप्ता जमा झाला नाही. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता जमा झाला नाही, त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता जमा झाला किंवा जमा झाला तर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला, तसेच काही शेतकऱ्यांचा हा हप्ता जमा झाला नाही तर याच्या मागचं नेमकं कारण काय, त्याच्यानंतर याच्यासाठी नेमका उपाय काय करायचा, तर मित्रांनो याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, pm kisan योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही pm kisan आणि वार्षिक सहा हजार रुपये अशा या योजनेच्या अंतर्गत राज्यातील जे काही पात्र शेतकरी असेल तर त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता नुकताच तुम्ही पाहिलं असाल, हा एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारी या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता नेमका हा कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला हे आपण बघूयात. तर मित्रांनो, तुमच्या बँक खात्याला जे आधार लिंक असणार आहे तर त्याच खात्यामध्ये हे तुमच्या अनुदानाचे वितरण केले जात आहे. कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून डी बी टी प्रणाली राबवली जाते आणि या प्रणालीच्या माध्यमातून जे काही शासनाच्या माध्यमातून येणार अनुदान असतं हे संपूर्ण अनुदान हे त्या डी बी टीच्या खात्यामध्ये टाकलं जातं. आता हे डी बी टी असणारं खातं नेमकं कसं बघायचं, तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला क्रोमवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर माय आधार लॉग इन या साईटवरती जायचं आहे आणि त्या साईटवरती गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला बारा अंकी तुमचा आधार नंबर टाकायचा आणि ओ टी पी पाठवायचा. हा ओ टी पी टाकल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन त्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पाच नंबरला दाखवलं जाईल की आधार बँक लिंक स्टेटस, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती दाखवली जाईल की तुमचं कोणतं बँक आधार लिंक आहे, कोणतं आधार लिंक खातं आहे, तरी संपूर्ण माहिती तुम्हाला त्या. तर मित्रांनो, आता याच्यानंतर दुसरं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे, केलं झालं नाही म्हणजे पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता जमा झाला नाही, तर त्याचं मुख्य कारण काय, तर मित्रांनो याच्यामध्ये आपण पूर्वीसुद्धा पाहिलं असाल की pm kisan योजनेच्या अंतर्गत तुमच्या तिन्ही अटी पूर्ण असणं आवश्यक आहे आणि ह्या तिन्ही अटी जर पूर्ण नसेल, त्याच्यापैकी एक जरी अट अपूर्ण असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण असूनसुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला नाही, तर त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल तर आजच तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या, कारण की आधार कार्डामुळे तुमचे पैसे थांबले आहेत, कारण की तुमच्या तिन्ही अटी पूर्ण आहेत किंवा तुम्ही फार्मर I डीसुद्धा काढलेला आहे तरी पण तुम्हाला हे हप्ता मिळाला नाही, तर याचं कारण असू शकतं तुमचं आधार कार्ड अपडेटला आलेलं आहे. तर मित्रांनो, आजच तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि काही दिवसामध्ये किंवा येणाऱ्या हप्त्यामध्ये सुद्धा तुमचे जर काही रुकलेले हप्ते असेल तर ते पूर्ण हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आता याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो आहे की फार्मर I D काढली तरच हा हप्ता मिळणार आहे का? तर मित्रांनो, एकोणीसवा हप्ता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card त्यांनासुद्धा मिळाला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी हे कार्ड काढलं नाही त्यांनासुद्धा मिळालेला आहे. परंतु जो काही येणारा विसावा हप्ता आहे तर तो विसावा हप्ता तुम्हाला या कार्डाच्या बेसद्वारे देण्यात येणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि जर तुम्ही हे तुमचे कार्ड काढले नसेल तर आजच आपली फार्मर I D काढून घ्या. आता हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी फक्त तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि जो काय शेतीचा गट नंबर आहे सात बारा आहे तर तो त्या ठिकाणी लागणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज केले होते आणि त्या शेतकऱ्यांचे अर्ज अप्रूव्हल देखील होण्यास सुरुवात झालेले आहेत, म्हणजे त्या शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती Pm किसान योजना, जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह.